एवढ्या लोकांनी हे तिथे राहत आहेत, तिथेही मतदान केलं आणि मलबार हिलमध्ये देखील मतदान केलं. ह्याच्यातली म्हणून मी आत्ता जस्ट फक्त 3 नावं आणली आहेत, प्रभाकर तुकाराम पाटील, राम महादू भोईर आणि गजानन पुंडलिक भोईर. ही त्यांची मतदार यादी आहे.
राज ठाकरेजी, दुबार मतदार केवळ तुम्हाला मराठी माणूसच दिसतोय? दुबार मतदार तुम्हाला केवळ हिंदू माणूसच दिसतोय? बडव बडव बडवायची भाषा तुम्ही या मराठी आणि हिंदू आणि दलित मतदारांबद्दल करताय, कारण आडनावावरनं जायचं असेल तर.
मला आशिष शेलार, मी खरं त्यांच्यावरती कधी बोलत नाही, पण आज मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतोय, कारण त्यांनी नकळत देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवलेलं आहे.
हे जे येणारं इलेक्शन आहे ते योग्य पद्धतीने होणार नाही. आणि मी आशिष शेलार साहेबांचं अभिनंदन याच्यासाठी करतोय की त्यांनी स्वीकारलं आम्ही जे बोलत आहोत ते. काय स्वीकारलं त्यांनी? त्यांनी स्वीकारलं आहे की दुबार नोंदणी झालेली आहे.
नमस्कार, मी prashant kadam. महाराष्ट्रामध्ये दुबार मतदारांच्या मुद्द्यावरून निवडणूक आयोगाच्या विरोधात रान पेटलेलं असताना आज भाजपच्या वतीनं जी पत्रकार परिषद घेतली गेली ती ऐकल्यानंतर मी खरोखर थक्क झालोय. म्हणजे एकतर भाजपनं सगळे विधिनिषेध बाजूला ठेवत निर्लज्ज राजकारण करायचं ठरवलेलं आहे, किंवा दुसरी शक्यता आहे की कदाचित त्यांना स्वतःलाच समजत नाहीये की हिंदू मुस्लिमचा चष्मा लावत आपण इतके आंधळे झालेलो आहोत की ज्याच्यामधून आपलीच अक्कल उघडी पडते आहे. म्हणजे बघा, महाराष्ट्रातले विरोधी पक्ष एकत्रितपणे निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा काढतात, त्याच्यामध्ये दुबार मतदारांचा मुद्दा उपस्थित होतो आणि या दुबार मतदारांची नावं उघड करा आणि जोपर्यंत ही नावं क्लिअर होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका, असं एक साधारणपणे त्यांचं म्हणणं आहे. आता दुबार मतदार म्हटल्यानंतर साहजिक आहे सगळेच मतदार आले त्याच्यामध्ये, पण भाजपनं काय शोधलं याच्यामध्ये, तर राज ठाकरेंनी ज्या मतदारांना बडवण्याची भाषा केली त्याच्यामध्ये फक्त हिंदू मतदार का आहेत? म्हणजे उदाहरण देता देता राज ठाकरेंनी जी नावं घेतली सहजपणे, तर ती जी काही नावं आहेत त्याच्यामध्ये मुस्लिम नाव का नाहीये हा प्रश्न भाजपला पडलेला आहे. आणि म्हणून ठाकरे हे फक्त हिंदू मतदारांच्या विरोधात बोलतायत. आदित्य ठाकरेंच्या बाबतीत सुद्धा हेच झालेलं होतं असा भाजपचा दावा आहे की प्रेझेंटेशन देताना त्यांनी केवळ हिंदू मतदार कसे बोगस आहेत हे सांगितलं आणि मुस्लिम मतदारांची नावं मात्र ते घेत नाहीयेत. म्हणजे एकतर आपल्या निवडणूक यंत्रणेचं पावित्र्य किंवा निवडणूक नावाची जी प्रक्रिया असते त्याच्याबद्दल जराही आदर न उरलेला पक्षच असं करू शकतो की ज्याच्यामध्ये तुम्हाला मतदारांच्या मध्ये सुद्धा आता धर्म आणि तो देखील इतक्या उघडपणे आणण्याची बुद्धी होऊ शकते.
सुप्रीम कोर्टाचा, या देशाच्या सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे की निवडणूक प्रक्रियेमध्ये कुठल्याही पद्धतीनं धर्माचा उल्लेख करणं हा गुन्हा आहे. 2017चा, 3 जून 2017चा हा निर्णय आहे. Seeking votes on religious basis is a corrupt act. म्हणजे जसं निवडणूक प्रचारामध्ये मतधर्माच्या वरती मागणं गुन्हा आहे, तसंच मतदार यादीला धर्माच्या आधारावरती बघणं हा सुद्धा गुन्हा नाही आहे का? कारण लोकशाहीतली ही इतकी पवित्र अशी प्रक्रिया आहे आणि मुळामध्ये हे दुबार मतदार शोधणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे. निवडणूक आयोगानं ते शोधताना हिंदू मुस्लिम अशी कुठली पट्टी लावायची ठरवलेलं आहे का, की ज्याच्यामुळं आता भाजप दुबार मतदारांच्या बद्दल बोलल्यानंतर त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम करतंय, हा पण त्याच्यातला प्रश्न आहे. सुप्रीम कोर्टानं काय म्हटलेलं होतं बघा, त्यांचं वाक्य खूप महत्त्वाचं आहे. सुप्रीम कोर्टानं असं म्हटलेलं होतं की election is a secular exercise and therefore a process should be followed. The relationship between man and God is an individual choice and state should keep this in mind. म्हणजे निवडणूक आयोग हा बहुधा इतका झोपी गेलेला आहे की ज्याला इतक्या खुलेपणानं जर कोणी मतदारांना धर्माच्या अँगलनं बघत असेल तर त्याच्याबद्दल काही बोलावंसं वाटत नसेल तर. आणि किती इन्सिक्युरिटी मनामध्ये आहे की सतत तुम्हाला जिकडे तिकडे हिंदू मुस्लिम करावंसं वाटतं, हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. जसं गुड टेररिस्ट आणि बॅड टेररिस्ट असं काही नसतं, टेररिस्ट हा टेररिस्ट असतो. स्वतः भाजपचेच पंतप्रधान मोदी हे UPA सरकारच्या काळामध्ये सुद्धा हे बोलत होते. मग त्याच पद्धतीनं मतदारांमध्ये सुद्धा दुबार मतदार म्हणजे काही मतदार दुबार मतदार चांगले आणि काही दुबार मतदार वाईट असं होत नसतं. आणि म्हणून दुबार मतदार हा त्या निवडणूक यंत्रणेतला दोष आहे, तो दूर करताना अशी विभागणी करणं जे आहे ते चूक आहे. आता आज पत्रकार परिषद घेताना आशिष शेलारांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो नेमका काय होता ते ऐका.
राज ठाकरेजी, दुबार मतदार केवळ तुम्हाला मराठी माणूसच दिसतोय? दुबार मतदार तुम्हाला केवळ हिंदू माणूसच दिसतोय? बडव बडव बडवायची भाषा तुम्ही या मराठी आणि हिंदू आणि दलित मतदारांबद्दल करताय, कारण आडनावावरनं जायचं असेल तर.
सरळ मिळेल तिकडे फटकवा हे उद्धवजी ठाकरे यांची भूमिका या भूमिपुत्रांच्या विरोधातली दिसते. आणि मग तुम्हाला हवंच आहे ना, तर आम्ही यादी आणली आहे. ज्या मतदार किंवा दुबार मतदाराच्या याद्या आहेत या तुम्ही नीट बघितल्या तर तुम्हाला लक्षात येईल या सगळ्यांचा, विशेषतः मनसे आणि महाराष्ट्र विकास आघाडी आणि दोन्ही ठाकरे बंधूंचा हेतू काय, भूमिका काय, निवडणूक कुठे न्यायची आहे, कोणाविरोधात बोलतायत, या यादीमध्ये आपल्याला दिसेल. मतदारसंघ आहे कर्जत जामखेड विधानसभा, यांना कल्याण डोंबिवलीच दिसतंय म्हणून अंजन घालतो यांच्या डोळ्यामध्ये. आम्ही दोन्ही ठाकरे बंधूंनी जरूर डोळे उघडून पहा. कर्जत जामखेड मतदारसंघ, नाव एक एकासारखे पण मतदार यादीत नंबर वेगळे. पहिलं वर्गीकरण काय, नाव एकसारखंच आहे, म्हणजे दुबार मतदार आहे, पण मतदार यादीत त्यांचे नंबर वेगळे आहेत. नाव बघा, इम्रान कादर बागवान आणि त्याचा मतदार यादी क्रमांक आहे TKM6639546 आणि अनुक्रमांक यादी 339 मध्ये 78वा. त्याच मतदाराच्या सारखं नाव असलेला इम्रान कादर बागवान, त्याचा अनुक्रमांक आहे 90, 339 यादीमध्येच.
आशिष शेलारांच्या या पत्रकार परिषदेतल्या आरोपांना उद्धव ठाकरेंनी उत्तर दिलंय. त्यांनी असं म्हटलंय की आशिष शेलारांनी खूप मोठं धाडस केलं आणि हे धाडस करून त्यांनी त्यांच्याच नेत्यांना उघडं पाडलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांना एक प्रकारे त्यांनी पप्पू ठरवलं असं उद्धव ठाकरेंचं उत्तर.
मला आशिष शेलार, मी खरं त्यांच्यावरती कधी बोलत नाही, पण आज मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतोय, कारण त्यांनी नकळत देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवलेलं आहे. कारण जे मानतच नव्हते त्याच्यामुळे महाराष्ट्राचा पप्पू म्हणून त्यांनी फडणवीसांना बोलण्याचं धाडस दाखवलंय. हा त्यांच्या अंतर्गत वादाचा परिणाम, हा परिपाक असेल. कारण आशिष शेलारनी पत्रकार परिषद घेतली ती सुद्धा अशा मुहूर्तावरती घेतली की काल कदाचित रात्री उशिरा किंवा आज सकाळी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री बिहारमध्ये घसा कोरडा करून येणार होते. ते घसा कोरडा करून आल्यानंतर आता त्यांनी हे अमृत पाजलं की काय आरोपाचं किंवा माहितीचं हे काय कळत नाही. पण याचा अर्थ सरळ आहे की आशिष शेलारनी सुद्धा हे सिद्ध केलेलं आहे की मतदार यादीमध्ये गोंधळ आहे. आणि आम्ही जेव्हा निवडणूक आयोगाकडे मागणी करतो तेव्हा आमचं एक वाक्य असं दाखवा की तुम्ही या मतांमध्येच सुधारणा करा, आम्ही पूर्ण मतदार यादीमध्ये सुधारणा मागतो आहोत त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट काय की कदाचित त्यांची उठबस त्या तिथे असल्यामुळे त्यांना ती नावं मिळाली असतील, आमची उठबस तिकडे कमी आहे म्हणून आम्हाला ही नावं मिळाली असतील. त्याच्यामुळे आम्ही जी मागणी केलेली आहे ती संपूर्ण मतदार यादी सदोष आहे आणि ती सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका, ही आमची मागणी आहे. पण आशिष शेलार यांचं धाडस हे कौतुकास्पद आहे, नाहीतर साधारणतः आपल्या नेत्याच्या विरोधात बोलण्याचं धाडस हे आता भाजपवाल्यांच्या अंगात राहिलेलं नाही. हा आरोप थेट त्यांनी मोदी शहांसकट सगळ्यांवरती केलेले, कारण लोकसभेपासूनचा त्यांनी घोटाळा काढलाय. म्हणजे इतरत्र ते जे जिंकलेत मोदी शहा, अगदी वाराणसी बिराणसी, त्या दिवशी संजय राऊत यांनी काढलं ते सगळं, तर म्हणजेच काय की सगळा घोटाळा त्यांनी केलेला आहे. आणि दुसरा महत्वाचा, सरकार तुमचं असताना विरोधक घोटाळे करतात म्हणजे तुम्ही सरकार चालवायला नालायक आहात, म्हणजे सरकार चालवायला तुम्ही नालायक आहात. तर हे सगळं एका दगडात आशिष शेलाराने अनेक पक्षी मारलेले आहेत, त्याच्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतोय.
या माध्यमातून हिंदू मुस्लिम करण्याचा एक प्रयत्न होतोय का? कारण परत
नाही, तो त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे. जेव्हा आम्ही अख्ख्या यादीमध्ये सुधारणा करा मागतोय, त्याच्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे सगळे आलेले आहेत. आणि आम्ही त्या दिवशी जी काय उदाहरणं दिली त्याच्यामध्ये एक तर उदाहरण आहे की वडील हिंदू, मुलगा मुस्लिम वगैरे ते आहे ना, हे सगळे आहे. म्हणजे इथलंच आहे. वडिलांचे नाव गोविंद शंकर माने, मुलाचं नाव दिलशाद नौशाद खान, हे आम्ही दिलेलं आहे ना. आता ह्याच्यामध्ये दोन्ही आले, हिंदू पण आले आणि मुसलमान पण आले. पण परत आशिष शेलार यांचं मी कौतुक करतो की काहीतरी नक्की बिनसलेलं आहे आणि त्यांनी देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवून दाखवलेले आहे, ते सप्रमाण दाखवलेलं आहे. म्हणजे आमच्या आरोपांना जर का किंमत नसेल तर किमान आशिष शेलारनी जी माहिती दिली त्याला तरी जागा.
आशिष शेलारांच्या या आरोपामुळं आता अजून एक प्रश्न उपस्थित होतो की महाराष्ट्रामध्ये सगळ्याच राजकीय पक्षांना आता दुबार मतदारांच्या बद्दलचे प्रश्न पडलेले आहेत, त्यामुळं निवडणूक मतदार यादीमध्ये पूर्णपणे दोष आहेत हे आता सिद्ध झालेलं आहे, त्याच्यासाठी अजून कुठल्याही पुराव्यांची गरज नाहीये. आणि म्हणून आता निवडणूक आयोगानं हे सांगितलं पाहिजे की जोपर्यंत हे सगळे दोष दूर करत नाही तोपर्यंत निवडणूक नको. आणि जर सगळ्याच पक्षांचं एकमत झालेलं आहे, अगदी भाजपसुद्धा त्याच्याबद्दल बोलतं आहे, तर मग निवडणूक आयोगानं आता ही निवडणूक तोपर्यंत तरी थांबवली पाहिजे असं म्हणायला काय हरकत आहे. आज आशिष शेलारांनी ज्या ज्या महाविकास आघाडीच्या नेत्यांचा उल्लेख केला आणि किती सिलेक्टिव्ह पद्धतीने केला बघा, की हे मतदार जणू मुस्लिम मतदारांच्या मतावरतीच विजयी झाले. त्यापैकी एक होते रोहित पवार, त्यांनी सुद्धा आशिष शेलारांना उत्तर दिलंय. काय म्हटलेत ऐका.
पण आमचं काय मत आहे की ज्यांची ज्यांची नावं दोनदा तीनदा आलेली आहेत ते लोकशाहीला घातक आहे. दुबार नोंदणी झाली असेल, जी मोठ्या प्रमाणात झाली, ती कॅन्सल झाली पाहिजे. एकाचं नाव एकदाच आलं पाहिजे तरच लोकशाही टिकेल. आणि येणारं प्रत्येक इलेक्शन, जे स्थानिक स्वराज्याचं इलेक्शन आहे, जे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे, ते जर होणार असेल तर ते स्वच्छ यादीने झालं पाहिजे.
त्यासाठी आम्ही इलेक्शन कमिशनला भेटलो, चर्चा केली. काही आमच्यातले लोक आता कोर्टामध्ये तिथं गेलेले आहेत. त्यासाठी 1 लाखपेक्षा जास्त लोकांचा एक भव्य मोर्चा लोकांसमोर सत्य यावं यासाठी मुंबईत आम्ही काढला. काय म्हणतोय आम्ही की दुबार नोंदणी मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि त्यामुळेच हे जे येणारं इलेक्शन आहे ते योग्य पद्धतीने होणार नाही. आणि मी आशिष शेलार साहेबांचं अभिनंदन याच्यासाठी करतोय की त्यांनी स्वीकारलं आम्ही जे बोलत आहोत ते. काय स्वीकारलं त्यांनी? त्यांनी स्वीकारलं आहे की दुबार नोंदणी झालेली आहे. याला धाडस लागतं. आशिष शेलार साहेब, तुम्ही जे धाडस दाखवलं हे फार जबरदस्त आहे. त्यासाठी परत एकदा मी तुमचं अभिनंदन करतो. थोडासा धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न तुम्ही तिथं केला, पण कदाचित भाजपची ती रणनीती असेल. या जातीचा या धर्माचा न बघता जर एका व्यक्तीचं नाव दोनदा तीनदा आलं असेल तर ते एकदाच यावं अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
म्हणजे साहजिक आहे की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक येते आणि त्याच्यामध्ये मुंबईचा महापौर खान होऊ शकतो असं विधान याच्या आधीच मुंबईचे नवे भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी काही दिवसापूर्वी केलेलं होतं आणि त्याच धर्तीवरती आता हा सगळा प्रचार जो आहे तो या अँगलनं त्यांना घेऊन जायचा आहे. आणि म्हणूनच कदाचित मतदारांच्या बद्दलचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये हे धार्मिक मुद्दे जे आहेत ते आशिष शेलार शोधतायत. आणि वोट जिहाद लोकसभेच्या वेळी जेव्हा महाविकास आघाडीनं महायुतीला धक्का दिला त्याच्यानंतर हा शब्द खूप त्यावेळी प्रचलित झालेला होता, वोट जिहाद, वोट जिहाद, त्याचा फटका भाजपला बसला. आता मतदार यादीबद्दल म्हणजे मतचोरीबद्दल जेव्हा बोललं जातंय तेव्हा सुद्धा त्याला लपवण्यासाठी वोट जिहादचा नारा जो आहे तो बुलंद केला जातोय. म्हणजे या देशातली निवडणूक प्रक्रिया जी कधी काळी TN Seshan यांच्यासारख्या आयुक्तानं थोडीफार स्वच्छ करून ठेवलेली होती, त्या निवडणूक यंत्रणेमध्ये आता आपल्या राजकीय पक्षांनी किती निर्लज्ज व्हायचं ठरवलेलं आहे बघा, की उघडपणे असे आरोप जे आहेत ते होताना दिसत आहेत. आशिष शेलारांचं जर आता एकमत झालंच असेल तर जसं केंद्रीय पातळीवरती राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेनंतर हिमाचल प्रदेशचे अनुराग ठाकूर यांनी पत्रकार परिषद घेतलेली होती, तशी आता राज्यामध्ये आशिष शेलार यांनी घेतलेली आहे. खरं तर मुंबई भाजपचे ते आता अध्यक्ष नाही आहेत, तरीसुद्धा त्यांना ही पत्रकार परिषद का घ्यावी लागली? देवेंद्र फडणवीस तिकडे बिहारमध्ये आहेत, मुंबईच्या अध्यक्षांनी ती का नाही घेतली, हा पण याच्यातला प्रश्न आहे. पण एकूणच भाजपची अस्वस्थता कुठल्या लेवलला पोहोचलेली आहे हे याच्यातनं दिसते. आता एक जाता जाता या भाजपचा ढोंगीपणा किती आहे त्याच्याबद्दलची एक अतिशय महत्त्वाची बातमी मी तुम्हाला सांगणार आहे.
ज्या मतदारांना तुम्ही वोट जिहाद असं म्हणून मुस्लिम मतदारांना बदनाम करताय, तुमचं सरकार आहे, तुमच्या हातामध्ये यंत्रणा आहेत आणि अशा वेळी तुम्ही काय केलेलं आहे त्याचा पर्दाफाश करणारी ही बातमी आहे द प्रिंटमधली, ज्याच्यामध्ये स्पष्टपणे आकडेवारी देण्यात आलेली आहे की बांगलादेशी घुसखोरांना त्यांच्या देशामध्ये परत पाठवण्यामध्ये शोधून UPA सरकार हे मोदी सरकारच्या कितीतरी पुढं होतं. आणि आकडेवारी जर तुम्ही ऐकली तर तुम्ही अक्षरशः चकित होऊन जाल की 2005 ते 2013 या काळामध्ये जवळपास 90,000 जे बांगलादेशी अवैध घुसखोर आहेत त्यांना परत पाठवण्यात आलेलं होतं. मोदी सरकारच्या काळातला हा आकडा 2019 पर्यंतचा किती आहे माहिती आहे? 2566. 90,000 कुठे आणि 2,500 कुठे? म्हणजे जर तुम्हाला इतका वोट जिहादचा प्रॉब्लेम आहे, इतका तुम्हाला मुस्लिम मतदारांचा प्रॉब्लेम आहे, जर बांगलादेशी इथे येऊन काही मतदार म्हणून नोंदवले गेले असतील तर तुम्ही कारवाई का करत नाही आणि UPA सरकारच्या तुलनेत इतके कमी का पडताय, हा सुद्धा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि मी तुम्हाला तो तक्ता वाचून दाखवतो. 2005 मध्ये किती बांगलादेशींना UPA सरकारनं पाठवलं? 14,916. 2006 मध्ये 13,692, 2007 मध्ये 12,135, 2008 मध्ये 12,625. सगळी आकडेवारी बघा तुम्ही. 2013 पर्यंत 5,234 अशी आकडे होती आणि आत्ता बघा 2014 नंतर 989, 474, 308, 51, 445 आणि 299. त्यामुळं ही परिस्थिती आहे. सगळ्या यंत्रणा, सगळं सरकार हातामध्ये असताना केवळ मुस्लिमांच्या नावानं यांना राजकारण करायचंय, यांना फक्त मुस्लिम मतदारांची भीती दाखवायची हिंदू मतदारांना. आणि म्हणून ज्यावेळी व्यवस्थेबद्दलचा प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा हे लोक मुस्लिम आणि हिंदू अशी विभागणी करू लागलेले आहेत. खरोखर हसावं की रडावं अशा पद्धतीची भाजपची ही अवस्था या पत्रकार परिषदेमधून दिसते. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये आवर्जून कळवा आणि आशिष शेलारांच्या या आरोपाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.